हॅलो, लय दिवसांनी फोन केला ना?
आ, ते आलो इकडं आमच्या बंगल्यावर आलोय ना कामासाठी, थोडं येईल तर मग चला म्हटलेलं फोन करून पाहू. लय दिवस झाले फोन करेल नाही काय नाही. मग बसलोय आलो इकडं, चाललंय गाडी धुवायचं काम, फॉर्च्युनर आपली आली, मग त्याच्यामुळं म्हणा बघू हिला फोन करून. तू काय करतेस?
हा, मी ते आमच्या बंगल्याचं थोडं काम चालू आहे ना, तिथे मी असे झाडू बिडू मारू राहिले थोडं. अं, ते खडखड आवाज काय आता येतो तिथं? गाडी धुवते का दुसरं काय काम करीत आहे?
अगं ते आमचं आलं ना थोडं गाडीच धुतोय ना. तुला काय वाटलं तुला काय वाटलं बाथरूम बिथरूम धुतोय का काय? अगं तसं नाही, चाललंय आता हे गाडीचं थोडं काम करतोय, गाडी मस्तपैकी धुवून चुवून मग तुला मी एकदम मस्तपैकी चाललंय इकडून तिकडून, मग झालं का असं. तुझं काय चाललंय आता जास्त? तसं मला असं वाटतंय का तू काही झाडू राहिली खडखड खडखड जास्त तुझा आवाज येऊ राहिलोय का?
काय नाही रे, इथं थोडंसं माझं काम चालू आहे, ते असं मग खडखड चालू आहे, चालू आवाज येतो. थांब थांब थांब, ठेव ठेव ठेव, माझी मम्मी आली, नंतर तुला फोन करते. हा मरो बाई, एकदा तर झालंय आता, मी आता माझं काम आवरते.
इथं ठेवलं वाटतं काय आणि काय नाही पोरगी बरं का. कॉल करायचं तर काय राव. बरं चालू जाऊ दे मरू दे. चायला मी का मी मजाच केली का बंगल्यावर आलोय बाथरूम धुतोय, चायला थांब बाथरूम घेते धुवून. आईला बाथरूम धुवायचा माझाही काम चाललाय आणि तिचा चाललाय म्हणे मी बंगल्यावर आहे बंगल्यावर. काय राव हे फेसबुकवरचं प्रेम, कधी भेट कधी भेट नाही का गाठ नाही आणि काय आणि काय नाही. कोण आलं इकडं? घरचे आले वाटतं. चला मुर्द्या जाऊ द्या, झालं काम. थांबा बाथरूम बिथरूम घेते पटकन. चला.